पायलला पाहताच आरवचा राग आपोआपच निघून गेला आणि त्याने पायलला मिठीत घेतले. पायलही त्याच्या मिठीत सामावली. काही क्षणांनी त्याने पायलकडे बघितले आणि विचारले, तू इथे का आली आहेस पायल? मी आधीला सांगितले होते की तुला इथे येऊ देऊ नकोस, मग इथे येण्याची काय गरज होती? पायलने त्याच्या प्रश्नाला उत्तर दिले नाही आणि काही न बोलता त्याच्याकडे बघू लागली. आरवने तिच्या चेहऱ्यावर पडलेले केस काढले तेव्हा पायलने विचारले, तुम्ही ठीक आहे ना? मी ठीक आहे, पण मला माझ्या प्रश्नाचं उत्तर प्रश्नातून नको आहे. तू इथे का आलीस? ही जागा तुझ्यासाठी चांगली नाही पायल, आरव म्हणाला. आणि तुमच्यासाठी चांगली आहे का? पायलने आरवकडे वळून विचारले. आरव काहीच उत्तर देऊ शकला नाही. पायल रडत रडत म्हणाली, नको बोलले होते ना तुम्हाला आधी सर, थांबवले होते त्यांनी तुम्हाला कबीरला भेटण्यापासून, पण तुम्ही काय केले त्यांच्यासोबत? तुम्ही त्यांना लॉक करून निघून गेलात आणि आता तुम्ही स्वतः येऊन लॉकअपमध्ये बंद झालात. कधीतरी कोणाचे ऐकत जा. सतत रागवणे आणि कोणाचेही न ऐकणे महत्त्वाचे आहे का? तुम्हाला काही अंदाजा आहे तुमच्या या कृतीमुळे किती लोकांना त्रास होतोय? सगळ्यांना काळजी वाटते तुमची. तुम्ही इथं असल्याचं आजीला कळल्यावर आजीची काय अवस्था होईल याचा विचार केला आहे का? हे नाटक तुमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय काय केलं नाही. मला जबरदस्तीने तुमच्या आयुष्यात समाविष्ट केलं फक्त या नाटकासाठी. मग तुम्ही अशी चूक कशी करू शकता? उद्या हे नाटक लाईव्ह नाही झालं तर तुम्ही किती संकटात पडाल हे माहीत आहे ना? तुम्ही प्रत्येक वेळी. तेव्हाच आरवने तिच्या ओठांवर बोट ठेवले. पायल काहीच बोलली नाही आणि त्याच्याकडे एकटक पाहू लागली. हसत हसत आरव पायलच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हणाला, काही होणार नाही पायल, काही होणार नाही. आपले नाटक उद्या नक्कीच लाईव्ह येईल, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. मी आयुष्यभर इथे राहणार नाही, समजलं तुला? ठीक, तर मग तुम्ही इथे कामादरम्यान पिकनिक करायला आलात का? पायलने असे विचारताच आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पायलचे अश्रू पुसत तो म्हणाला, माझी काळजी सोड आणि घरी जा, आराम कर, कारण उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप व्यस्त असणार आहे. घरी जा. नाही, मी तुमच्यासोबतच घरी येईल. आरव पायलच्या जवळ आला आणि म्हणाला, पायल तुला इथे थांबण्याची गरज नाही, मी थोड्या वेळात परत येईल. आधी आहे इथे, मी सूरजला सांगतो, तो तुला घरी सोडेल. पण तुम्ही? पायलने असे विचारले होते तेव्हा आरवने तिला अडवले आणि म्हणाला, पायल घरी जा, मी थोड्या वेळाने घरी येईल, प्लीज.
पायल काहीच बोलली नाही. तिने फक्त नजर झुकवली. आरवने तिचे तोंड स्वतःकडे वळवले आणि म्हणाला, आपलं नाटक नक्कीच होईल पायल, आणि अगदी तसंच होईल जसा आपण विचार केला आहे. म्हणून माझी काळजी करणं सोडून घरी जा आणि उद्याची तयारी कर. पायल, आपल्याला लाईव्ह पाहण्यासाठी हजारो लोक येणार आहेत, त्यामुळे उद्या तुला तुझे सर्वोत्तम द्यायचे आहे. उद्या तू कोणत्याही कारणाने चूक करू नये अशी माझी इच्छा आहे, कारण लाईव्ह शोमध्ये चूक सुधारण्याची संधी नसते. म्हणून प्लीज माझ्यासाठी घरी जा, मी लवकरच परत येईन, प्रॉमिस. पायलचे मन अजूनही तिथून निघायला तयार नव्हते, पण ती आरवसमोर काही बोलू शकत नव्हती. आरव पुन्हा म्हणाला, जा पायल, प्लीज माझ्यासाठी. पायलने हळूच तिथून निघण्यासाठी मान हलवली. आरवने सूरजला हाक मारली, सूरज. आरवचा आवाज ऐकून सूरज लगेच तिथे आला. तो येताच आरव म्हणाला, सूरज, पायलला घरी सोड. त्याची काही गरज नाही सर, मी रुद्र सर आणि मधुला घेऊन आले आहे. ते बाहेर गाडीत माझी वाट पाहत आहेत, पायल म्हणाली. पायलच्या तोंडून रुद्राचं नाव ऐकून आरवला ते आवडले नाही, पण त्याने पायलच्या हाताला स्पर्श केला आणि म्हणाला, जा पायल. पायलला नाईलाजाने जावे लागले. ती तिथून निघायला हळूहळू चालायला लागली. आरवसुद्धा तिला जाताना पाहत होता, पण इच्छा असूनही काही बोलू शकत नव्हता. दारापाशी येताच पायलची पावले थांबली. ती थांबताच आरवला समजले की पायल त्याच्याकडे नक्कीच मागे वळून पाहणार आहे. सूरजने त्या दोघांचे चेहरे पाहिल्यावर तो स्वतः तिथून निघून गेला. मग पायलने वळून आरवकडे पाहिले, पण तिने पाहताच आरवने तोंड फिरवले. पायल क्षणभर मात्र त्याच्याकडे बघतच राहिली. हळूहळू ती परत जाऊ लागली. तिला जाताना पाहून आरव स्वतःला थांबवू शकला नाही आणि पटकन पायलकडे आला. त्याने पायलचा हात धरला आणि रागाने तिला जवळ घेतले आणि म्हणाला, आता तू तर निघून जाशील पायल, पण तुझ्याशिवाय मी इथे कसा राहणार? पायलच्या डोळ्यात पाणी होते, पण आरवचा प्रश्न ऐकून तिच्या ओठांवर हसू उमटले. मग पायल, मग मला जायला का सांगत आहे तुम्ही? प्लीज मला इथे तुमच्यासोबत राहू द्या. पायलने असे बोलताच आरवने तिला मिठीत घेतले आणि डोळे मिटले आणि म्हणाला, पायल, तू माझा त्रास का वाढवत आहेस? मी मोठ्या कष्टाने स्वतःवर नियंत्रण मिळवले. प्लीज इथून जा पायल, प्लीज निघून जा. पायलने आरवकडे पाहिलं आणि डोळ्यात पाणी आणत म्हणाली, मी तर जातच होते ना, तुम्हीच मला पुन्हा तुमच्याजवळ आणले. तुम्ही ना मला तुमच्या जवळ येऊ देता ना तुमच्यापासून दूर जाऊ देता. तुम्हाला माझ्याकडून काय हवे हवे आहे ते मला समजत नाही. हे सगळं का करताय का? कारण मी तुझ्यावर. आरव एवढंच बोलला होता तेव्हा त्याची नजर दारात उभ्या असलेल्या साधनावर पडली आणि तो तिच्याकडे बघू लागला.
आणि काहीच बोलू शकला नाही. तेव्हा पायलने त्याच्याकडे बघून विचारलं, तुम्ही तुमचं बोलणं पूर्ण केलं नाही सर. पायलचा आवाज ऐकून आरव पायलकडे पाहत तिला स्वतःपासून बाजूला करत म्हणाला, पायल, मोठी आई आली आहे. पायलने साधनाकडे पाहिले. तिला पाहताच ती लगेच आरवपासून दोन पावले दूर गेली आणि नजर चोरू लागली. साधना आरवकडे आली आणि म्हणाली, तू तुझ्या आयुष्यात पुढे जात आहेस हे पाहून खूप छान वाटलं. मी तुझ्यासाठी खूप खुश आहे आरव. ती असे बोलताच पायल आणि आरव दोघांनीही लगेच एकमेकांकडे पाहिले. पण साधना काही बोलायच्या आधीच आरव तिच्याकडे बघत म्हणाला, मला माहीत आहे मोठी आई, तू इथे का आली आहेस, पण मला काही प्रश्न विचारण्याआधी मी स्वतःच तुला खरं सांगतो. कबीरची माझ्यामुळे अशी अवस्था झाली नाही आहे मोठी आई. मला तिथं बोलावण्याचा त्याचा प्लॅन होता, कारण त्याला माझं नाटक थांबवायचं होतं. मी हात उचलला हेही मी नाकारणार नाही मोठी आई. मी त्याला मारले, पण फक्त एक मुक्का मारून मी तिथून निघून गेलो. पण त्यानंतर तिथे काय झाले ते मला माहीत नाही, असे म्हणत आरवने तिला सगळा प्रकार सांगितला. साधनाला सगळं सांगितल्यावर आरव म्हणाला, तुझा विश्वास असो वा नसो मोठी आई, पण सत्य हेच आहे, मी कबीरला मारले नाही. माझ्यामुळे तो हॉस्पिटलमध्ये नाही. आरव, तुला असे का वाटते की मी तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही? साधनाने विचारलं. आरव काहीच बोलू शकला नाही. साधना पुन्हा म्हणाली, माझ्या पतीने जे सांगितले त्यावर माझा विश्वास बसला असता आरव, तर मी तुझ्याकडून सत्य जाणून घेण्यासाठी इथे कधीच आले नसते. आरव हसत हसत म्हणाला, चला, त्या घरात कोणीतरी आहे ज्याचा माझ्यावर विश्वास आहे. नाहीतर तुझ्या नवऱ्याने सत्य न जाणून घेता मला तुरुंगात टाकले आहे. आरव, तुला जास्त वेळ तुरुंगात राहावे लागणार नाही, कारण माझा तुझ्यावर विश्वास आहे. कबीरची ही अवस्था तू केली नाहीस असे तू म्हणत असशील तर तू काही केले नाहीस असे मला वाटते. पण कोणी तिसरा व्यक्ती आहे आपल्यामध्ये जो दोन्ही कुटुंबातील शत्रुत्वाचा फायदा घेऊन त्याचे शत्रुत्व निभावत आहे. त्याला शोधणे दोन्ही कुटुंबांसाठी खूप महत्त्वाचे आहे. साधना असे बोलताच आरव म्हणाला, असेही असू शकते मोठी आई, जे काही झाले आहे ते तुझ्या नवऱ्याने सुनियोजित षडयंत्र रचले असेल, कारण उद्या ते माझं नाटक थांबवू शकतील. जर तू कबीरला हॉस्पिटलमध्ये जीवन मृत्यूच्या दारात झुलताना पाहिलं असतं ना आरव, तर कदाचित तू माझ्या पतीवर एवढा मोठा आरोप कधीच केला नसता. तू तुझ्या मनात त्यांच्याबद्दल इतके विष भरले आहे की तुला सत्य पाहायचेच नाही, साधना डोळ्यात पाणी आणत म्हणाली. आरव काहीच बोलू शकला नाही. साधनाने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि पुन्हा आरवला म्हणाली, मला इथे जे माहिती करून घ्यायचे होते ते घेतले.
आता मला जे बरोबर आहे ते करायचे आहे, जाते मी. आरव काहीच बोलला नाही, पण त्याने खाली वाकून तिच्या पायांना स्पर्श केला. साधना त्याच्या डोक्यावर हात ठेवत हसत म्हणाली, देव तुला लवकरात लवकर रागावर नियंत्रण ठेवायला शिकवो, नाहीतर या मुलीला तुला आयुष्यभर सहन करणं कठीण जाईल. आरव आणि पायल पुन्हा एकमेकांकडे पाहू लागले. साधना पायलकडे आली. ती तिच्या जवळ येताच तिने हातात घातलेल्या बांगड्या काढल्या आणि पायलला घालू लागली. आंटी, हे तुम्ही? पायल एवढीच बोलली होती की साधना तिला अडवत म्हणाली, बेटा प्लीज काहीही बोलू नकोस. पायल पुन्हा आरवकडे पाहू लागली. साधनाने पायलला बांगड्या घातल्या आणि म्हणाली, तुला माहीत आहे पायल, जेव्हा माझी छोटी मुलगी चिंकी या जगात आली होती तेव्हा मी एक स्वप्न पाहिले होते. जेव्हा ती मोठी होईल तेव्हा मी तिचे लग्न आरवसोबत करीन. पण माझे हे स्वप्न अधुरेच राहिले आणि आता कधीच पूर्ण होणार नाही. पण तुझ्यामुळे नाही बेटा, तर देवाने माझ्या मुलीला खूप वर्षांपूर्वी माझ्यापासून दूर केले आणि मी दररोज याच दुःखात जगते. पण आज जेव्हा मी तुला आणि आरवला एकत्र पाहिले तेव्हा मला का माहीत नाही, पण अजिबात वेदना झाला नाही. उलट तुम्हा दोघांना एकत्र पाहून माझ्या मनाला एक शांती मिळाली. जणू काही वर्षांपूर्वी अपूर्ण राहिलेली माझी इच्छा देवाने पूर्ण केली. म्हणूनच मी तुला या बांगड्या घातल्या आहेत बेटा. नाही आंटी, तुमचा गैरसमज होतोय. मी आणि आरव सर फक्त एकत्र काम करतो. आरव सर माझ्यावर प्रेम करत नाहीत. पायल आरव सरांकडे बघत बोलली. तेव्हा साधनाने हसून विचारले, पण तू तर प्रेम करते ना आरववर? साधनाने असे विचारताच पायलचे डोळे मोठे मोठे झाले, पण नंतर ती साधनापासून नजर चोरू लागली. साधनाने पायलचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि म्हणाली, जीभ खोटे बोलू शकते पायल, पण डोळे कधीच खोटे बोलत नाहीत. आणि तुझ्या डोळ्यात मला आरवशिवाय दुसरे काहीच दिसत नाही. आणि राहिली गोष्ट याची, तर तो देखील तुझ्यावर प्रेम करतो तेवढेच जेवढे तू त्याच्यावर करते. कारण त्याचे डोळे सुद्धा सांगत आहेत की तो तुझ्याशिवाय जगू शकत नाही. हो, ही गोष्ट वेगळी आहे की तो ते हे कधीच मान्य करणार नाही की तो तुझ्यावर प्रेम करतो, कारण त्याच्या मनात आणि डोक्यात फक्त त्याच्या मोठ्या पप्पांना बर्बाद करायचं भूत सवार आहे. आणि त्याचे हे भूत उतरले तरी त्याच्या मनात काय आहे ते तो तुला कधीच सांगू शकणार नाही. आणि मी तुला हे सगळं सांगत आहे कारण मी त्याला त्याच्यापेक्षा जास्त ओळखते. तो एका प्रेमी मुलाप्रमाणे त्याच्या प्रेमाची कबुली देईल अशी अपेक्षा तू त्याच्याकडून न ठेवल्यास बरे होईल. आयुष्यभर तुला याला असेच सहन करावे लागेल. त्याच्या रागामागील वेदना समजून घ्याव्या लागतील. त्याचे डोळे वाचून त्याच्या मनातले समजून घ्यावे लागेल. आरव शांतपणे साधनाचं बोलणं ऐकत पायलकडे बघत होता, पण पायलची त्याच्याकडे पाहण्याची हिंमत होत नव्हती. साधनाने हसून तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाली, पण माझा आरव मनाने वाईट नाही पायल. जर तू त्याला समजून घेशील तर तुला कळेल की तुझ्यासाठी त्याच्यापेक्षा चांगला जीवनसाथी दुसरा कोणीच नसेल. त्याला प्रेम कसे व्यक्त करावे हे माहीत नसले तरी त्याला प्रेम करायचे माहीत आहे पायल.
याच्यासोबत तुझं आयुष्य नक्कीच थोडं कठीण जाईल, पण याची साथ तुझे चांगले नशीब असेल, म्हणून त्याला कधीही सोडू नकोस बेटा. तो खूप एकटा आहे, त्याला तुझ्यासारख्या मुलीच्या प्रेमाची खूप गरज आहे. म्हणूनच तो तुला काहीही बोलू दे, त्याची कधीही साथ सोडू नको. तिचे बोलणे ऐकून पायल मनात म्हणाली, सोडायचे तर मलाही नाही आंटी. माझ्या भूतकाळाची सावली यांच्यावर पडावी असे मला वाटत नाही. म्हणूनच इच्छा नसतानाही मला त्यांच्यापासून दूर जावे लागेल. पण हो, मी तुम्हाला वचन देते की जर त्यांनी मला थांबवले आणि मला माझ्या भूतकाळासोबत स्वीकारले तर मी मरेपर्यंत त्यांच्यासोबत राहील. मी त्यांना कधीही सोडणार नाही. तेव्हाच साधनाने पुन्हा पायलच्या गालाला हात लावला आणि म्हणाली, आणि हो, इथून तू आरवला सोबत घेऊन जाशील पायल, कारण मी इथे त्याच्या जामिनाचे पेपर्स घेऊन आलेच आहे. साधना असे म्हणताच आरव आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला, पण पायलच्या चेहऱ्यावर चमक आली. तिने लगेच आरवकडे पाहिले, जो काळजीत उभा साधनाकडे बघत होता. तेवढ्यात आधी तिथे आला. त्याच्या चेहऱ्यावरही आनंद स्पष्ट दिसत होता. तो हसत म्हणाला, आंटी, वकील तुम्हाला आणि आरवला बाहेर बोलवत आहेत जामिनाच्या कागदपत्रांवर सह्या करण्यासाठी. हो, असं म्हणत साधनाने पुन्हा पायलच्या डोक्यावर हात फिरवला आणि आधीसोबत निघून गेली. आधीने आरवला बाहेर येण्याचा इशारा केला आणि म्हणाला, ये चल. एवढं बोलून आधी साधनासोबत निघून गेला, पण आरव मात्र चिंतेत उभा होता. त्याला अस्वस्थ पाहून पायलने हिंमत एकटवली आणि आरवकडे आली. तिने हळूच आरवच्या हाताला स्पर्श केला आणि म्हणाली, चला जाऊया. आरव नाही काही बोलला ना त्याच्या जागेवरून हलला. पायलला वाटले की आरव तिच्यामुळे परेशान आहे, म्हणून ती म्हणाली, काळजी करू नका सर, उद्या नाटक संपताच मी इथून कायमची निघून जाईल. तुम्ही आंटीचे बोलणे सिरियसली घेऊ नका. त्यांचा कदाचित गैरसमज झाला आहे की तुम्ही माझ्यावर. एवढं बोलून पायल गप्प झाली. आरवने नजर वर करून तिच्याकडे बघितल्यावर पायल पुन्हा काहीतरी बोलू लागली, पण आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायलने तिच्या हातात घातलेल्या बांगड्या बघायला सुरुवात केली. साधनाने आरवच्या जामीनपत्रावर स्वाक्षरी केल्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणाले, आरव साहेब, तुम्ही आता जाऊ शकता, तुमचा जामीन झाला आहे. ते असं म्हणताच आदी आणि सूरज दोघांनी सुटकेचा निश्वास सोडला. पायलनेही डोळे मिटले आणि मनात म्हणाली, खूप खूप धन्यवाद भोले बाबा, खूप खूप धन्यवाद. साधना खुर्चीवरून उठून आरवकडे आली. तिने खूप प्रेमाने आरवच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, यावेळी ते रागात आहेत, त्यामुळे ते केस मागे घेणार नाही, पण त्यांचा राग शांत होताच ते स्वतः येऊन ही केस बंद करतील. मी जाते, स्वतःची काळजी घे. एवढं बोलून साधना निघू लागली. तेव्हा आरवने विचारलं, उद्या तू माझं नाटक बघायला येशील ना मोठी आई? साधनाने वळून विचारले, उद्या मी तुझे नाटक पाहायला यावे असे तुला वाटते का? आरव तिच्याकडे न बघता म्हणाला, हो.
मग मी नक्की येईल. साधना असे बोलल्यावर आरव लगेच तिच्याकडे बघत म्हणाला, thank you मोठी आई. साधना हसत तिथून निघून गेली. ती निघून जाताच आधी आरवकडे आला आणि विचारले, आता जाऊया की आज रात्रीचे जेवण आपण इथेच करणार आहोत? आरवने पायलकडे बघितले आणि तिच्या दिशेने जाऊ लागला. तो पायलजवळ आला आणि तिचे मनगट धरून बाहेर जाऊ लागला. आधी आणि सूरजही त्यांच्या मागे गेले. आरव आणि पायल बाहेर येताच सर्व मीडियाचे लोक त्यांना प्रश्न विचारू लागले, पण आरवने एकाही प्रश्नाचे उत्तर दिले नाही आणि पायलचा हात धरून गाडीच्या दिशेने जाऊ लागला. तेवढ्यात त्यांच्या मागे धावणारा एक रिपोर्टर म्हणाला, आरव, साधना शेखावतने तुम्हाला जामीन दिला आहे, परंतु तुमच्यावर त्यांच्या मुलाच्या हत्येचा आरोप आहे, मग त्यांनी असे का केले? गाडीकडे जाताना आरव म्हणाला, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही त्यांनाच विचारावे, त्या तुम्हाला उत्तम उत्तर देऊ शकतील. मग दुसरा रिपोर्टर म्हणाला, पण तुमच्या आणि पायलजींच्या नात्याचे सत्य तुम्हीच स्वतःच सांगाल ना? त्या पत्रकाराच्या या प्रश्नावर आरवची पावले थांबली. तो थांबता सूरज मनात म्हणाला, अरे देवा, प्लीज आरव सर, स्वतःवर नियंत्रण ठेवा, असं काही करू नका ज्यामुळे आपल्या अडचणी पुन्हा वाढतील. तेव्हा आरवने वळून त्या रिपोर्टरकडे पाहिलं आणि काहीतरी बोलणार इतक्यात पायलने आरवचा दुस हात दुसऱ्या हाताने धरला आणि काही न बोलण्याचा इशारा करत नकारार्थी मान हलवली. मूठ घट्ट करून आरवने रागावर नियंत्रण ठेवले आणि पुन्हा गाडीच्या दिशेने जाऊ लागला. त्याने नुकतेच एक पाऊल पुढे टाकले होते जेव्हा दुसऱ्या पत्रकाराने विचारले, तुमच्या दोघांमधील ही जवळीक फक्त तुमच्या नाटकाच्या प्रमो प्रमोशनसाठी वाढली आहे आरव, की तुमच्या मनात त्यांच्यासाठी खरंच काही आहे? आरवची पावले पुन्हा थांबली, पण रिपोर्टरचा हा प्रश्न ऐकून पायलचा चेहरा फिका पडला. आरवने पायलकडे बघितले तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी होते. रुद्रा आणि मधुही गाडीतून बाहेर आले. पायलला रडताना पाहून आरवने रागावर नियंत्रण ठेवले आणि पुढे जाऊ लागला. मग त्याच रिपोर्टरने पुन्हा प्रश्न विचारला, यांच्यासोबत तीन महिने लिव्ह इनमध्ये राहिल्यानंतर आणि तुमचं नाटक संपल्यावर तुम्ही त्यांच्याशी तुमचं नातं पुढे नेणार की त्यांना तुमच्या घरातून बाहेरचा रस्ता दाखवणार? हा कसला बेहुदा प्रश्न आहे. तुम्हा लोकांना लाज वाटत नाही असे घटिया प्रश्न विचारताना? सूरजने रागाने विचारले. तेव्हा एक रिपोर्टर हसत म्हणाला, जर त्यांना हे सगळं करताना लाज वाटत नाही तर मग आम्हाला प्रश्न विचारायला लाज का वाटावी? आणि मग आम्ही असे काय चुकीचे विचारले सूरजजी, जो तुम्हाला एवढा राग आला? हे खरे नाही का? आधी आरव सरांच्या नाटकाची नायिका पायलची फ्रेंड मधू होती, पण आरव सरांनी हिला पाहिल्यावर ते तिच्या इतके प्रेमात पडले की त्यांनी या नाटकासाठी मधूला दहा लाखात साईन केले. त्याच नाटकासाठी आरव सरांनी हिला पन्नास लाख रुपये दिले आहेत आणि तेही कॉन्ट्रॅक्ट होण्यापूर्वी. आणि पायलने लगेचच तिच्या फ्रेंडची जागा घेतली आणि पैशांसोबत स्टार होण्यासाठी आरव सरांच्या घरी त्यांच्यासोबत राहू लागली. म्हणजेच मला म्हणायचं आहे लिव्ह इनमध्ये. हे ऐकून पायलचे पायलनं तिचं मनगट आरवपासून सोडवलं आणि रडायला सुरुवात केली आणि तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केला. पण तेवढ्यात दुसऱ्या रिपोर्टरने पायलला विचारलं, पायलजी, त्या व्हिडिओ क्लिपमध्ये जे काय दिसते त्यात किती तथ्य आहे? तुम्ही तर आरव साहेबांच्या क्लोज येतेवेळी तो व्हिडिओ बनवला नाही ना? ते काय आहे, आजकाल लोक बदनाम होऊन जास्त लोकप्रिय होतात. हिंमत कशी झाली तुमची पायलला हा घटिया प्रश्न विचारायची? आरवने रागाने विचारले. तर दुसरा पत्रकार म्हणाला, तुम्ही इतके का भडकले आहे आरव साहेब? ही पहिलीच अभिनेत्री तर नाही जिला असे प्रश्न विचारले जात आहेत. फिल्म इंडस्ट्रीमध्ये ही एक सामान्य गोष्ट आहे आणि आम्ही तर ऐकले आहे की अनेक वेळा एका न्यूकमरला खूप वेळा या इंडस्ट्रीत आपले पाय रोवण्यासाठी कास्टिंग काउचचेच बळी व्हावे लागते. म्हणून तुम्ही तिला तिच्या पहिल्याच ब्रेकमध्ये इतकी मोठी रक्कम दिली आहे. प्रश्न तर उभे राहणारच ना. आणि अनेक वेळा तर मुली या इंडस्ट्रीत आपले स्थान निर्माण करण्यासाठी स्वतःच्या इच्छेने हे सर्व करण्यास आनंदाने सहमत होतात. यांनीही तर तेच केले आहे. आणि असे असू शकते की या इंडस्ट्रीत स्वतःचा जम बसण्यासाठी त्यांनीच ते व्हिडिओ लीक केले असतील. काल रात्री हॉटेल ड्रामा ड्रामा मग व्हिडिओचे लीक होणे आणि आता तुमच्या मागे पोलीस स्टेशनला येणे, हा सगळा योगायोग आहे असे तर वाटत नाही. कारण पायलजींना माहीत तर होतेच की त्या इथे आल्या तर त्यांना मीडियाच्या प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतील. आरवने रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली. सूरज काहीतरी बोलायला पुढे जाणारच होता तेव्हा आदीने त्याचा हात धरून त्याला काही न बोलण्याचा इशारा केला. तेव्हा आरव रागाने म्हणाला, तुमच्यापैकी कोणालाही अधिकार नाही पायलचा असा अपमान करण्याचा आणि ऑन कॅमेरा या मुलीची इज्जत खराब करण्याचा. आम्ही फक्त आमचे काम करत आहोत आरव. तुम्ही जरी ओरडून ओरडून बोललात की तुमच्यात आणि या मुलीत काहीही नाही तरी तुमच्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही, कारण तुमच्या स्टाफच्या कर्मचाऱ्यांकडून आम्हाला तुमच्या नात्याची सत्यता कळली आहे. आणि थोड्याच वेळापूर्वी तुम्ही दोघीही पोलीस ठाण्यात जे एकमेकांना बिलगले होते ते सगळं साऱ्या जगाने पाहिले आहे. तुम्हाला पाहिजे आहे का? असे म्हणत रिपोर्टरने आरव आणि पायलची व्हिडिओ क्लिप दाखवली, ज्यामध्ये दोघेही एकमेकांना बिलगलेले होते. ते सगळं पाहून पायलने डोळे मिटले आणि तिथेच उभी राहून रडायला लागली. मीडियाचे लोक तिला खूप प्रश्न विचारत होते, पण ती इतकी घाबरली होती की ती काहीच बोलू शकली नाही. मग एका पत्रकाराने विचारले, बोला पायलजी, उद्या नाटकानंतर आरव आणि तुमचे रस्ते वेगळे होणार आहेत का? आणि हा सगळा पब्लिसिटी स्टंट आहे की तुम्ही आणखी काही दिवस लिव्ह इन राहून वेगळे होणार आहात? बोला पायल, मला उत्तर द्या.
उत्तर पाहिजे ना तुम्हाला? मी देतो तुम्हाला उत्तर. आरव पुन्हा रागाने पायलची मनगट धरत म्हणाला. सगळ्यांसोबत आधीही आरवकडे पाहू लागला. पायलचा हात धरत आरव पुढे जात म्हणाला, या माझ्यासोबत. सगळे लोक आरवच्या मागे निघाले. त्याच्यासोबत चालताना पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती. मधू आणि रुद्रही लगेच पुढे जाऊ लागले. पोलीस स्टेशनपासून काही पावलांच्या अंतरावर मा दुर्गेचे छोटेसे मंदिर होते. त्या मंदिरात पोहोचताच आरवची पावले थांबली. तो थांबताच बाकीचे सगळे थांबले आणि मीडियाने दोघांचे फोटो क्लिक करायला सुरुवात केली. आरवने मंदिरात माता राणीसमोर ठेवलेले पूजेचे ताट उचलले आणि तो पायलजवळ आला. पायल काहीच न बोलता त्याच्याकडे आश्चर्याने बघत होती. आरवने पायलकडे पाहिलं आणि ताटातून कुंकू उचलून पायलच्या भांगात भरले. धन्यवाद.